दोडामार्ग तालुक्यात हत्ती पकड मोहीम हाती घ्या, प्रवीण गवस यांच्या नेतृत्वाखाली दोडामार्ग येथे उपोषण सुरू. दोडामार्ग तालुक्यात हत्ती पकड मोहीम हाती घ्या, हत्ती प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घ्या, दोडामार्ग तालुका हत्तीमुक्त झाला पाहिजे यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा सरपंच सेवा संघ अध्यक्ष प्रवीण गवस यांच्या नेतृत्वाखाली दोडामार्ग वनविभाग कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात करण्यात आली. प्रभारी वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी भेट देऊन त्या संदर्भात चर्चा केली. आपण वरिष्ठ अधिकारी यांनाही कळवलं आहे असं त्यांनी सांगितलं.
मध्ये गेली वीस बावीस वर्षे सतत शेतकऱ्यांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे हत्ती प्रश्न. या हत्ती प्रश्नावर वारंवार शासनाकडे, वनविभागाकडे मागणी करून सुद्धा हत्तींचा उपद्रव कुठे थांबताना दिसत नाही आहे. काजूचा हंगाम असून सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हत्तींचा उपद्रव वाढलेला आहे. लोकांनी काजू बागायतीमध्ये जाण्याचं सोडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाकडे अनेकदा मागणी केली, हत्ती पकड मोहीम राबवा, योग्य त्या अत्यावश्यक उपाययोजना करा, परंतु कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे स्थानिक या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर प्रत्येक गावातील शेतकरी यांनी आज हा निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी जोपर्यंत हत्ती पकड मोहीम राबवली जात नाही, आवश्यक उपाययोजना केल्या जात नाही, तोपर्यंत या ठिकाणी उपोषणाचा निर्धार त्यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने, सरपंचांच्या वतीने या ठिकाणी आज हे उपोषण या ठिकाणी सुरू आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे. या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भातली अत्यावश्यक यंत्रणा या ठिकाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे उपोषण या ठिकाणी चालू राहणार आहे.
दोडामार्ग येथे सुरू झालेल्या उपोषणात दोडामार्ग तालुक्यातील सरपंच, उपसरपंच तसेच हत्तीबाधित हेवाळे, विजयघर, बांबर्डे, मुळस, मेढे, पाळये, घोडगेवाडी, केर, मोर्ले, भेकुर्ली, तिलारी, बांबरवाडी अशा इतर गावातील शेतकरी सहभागी झाले होते. तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपोषणास भेट देऊन पाठिंबा दर्शवला. महानकार्य न्यूजसाठी शंकर जाधव, दोडामार्ग. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.